महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
पाथर्डी शहरामध्ये एका गायीनं अचानक हल्ला चढवून नऊ वर्षीय मुलगी आणि तिच्या नातेवाईकाला जखमी केल्याची घटना शुक्रवारी दुपारी घडली आहे. या घटनेनंतर परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नगर परिषदेकडून मिळालेल्या माहितीनुसार हीच गाय तीस जुलै रोजी जखमी अवस्थेत पकडून मढी येथील गोशाळेत सोडण्यात आली होती. मात्र आज ती पुन्हा शहरात कशी आली हे अद्याप स्पष्ट झालं नाही. आज दुपारी देखणे कुटुंबांच्या घरासमोर ही गाय आली आणि अचानक हल्ला केला. जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच नगर परिषद कर्मचारी आणि स्थानिक नागरिकांनी मिळून गायीला पुन्हा सुरक्षितरित्या पकडलं. या प्रकरणी नागरिकांनी सुरक्षेसाठी आवश्यक उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
गाई आलती आणि तिने माझ्या मुलीला मंजिरी गोविंद देखणे हिला पकडलं, हाताने तिला अजून लाथाडलं, घसरत घसरत घेऊन गेले. मग माझ्या भाऊजींनी तिला पकडलं त्या गाईला. तिच्यासोबत सगळे गल्लीतल्या सगळ्या लोकांनी गाईला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण गाई ऐकत नव्हती. त्यांना पण बरगाडीला त्याला खूप मार लागलाय आणि माझ्या दिदीला पण टाके पडलेत, सगळ्या तोंडाला खरचटले. हा, तुम्ही ह्या गाईचं काहीतरी करा.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.